मेहंदी ही कला, आवड आणि उपजत आपल्या अंगात असते. तर ह्याच कलेला जर का तुम्ही थोडं प्रशिक्षणाची जोड दिली आणि मार्केट बघितलं तर खूप खूप छान मागणी आहे आणि अतिशय सुंदर तुम्ही व्यावसायिक रूपांतर ह्याचं करू शकता.
नमस्कार मंडळी, आज नवी उद्योग भरारी घेऊन आलो आहोत नवी सक्सेस स्टोरी.
नमस्कार, मी सौ Dhanashree Manoj Hendre, Mrugnayani Mehndi art and classes या नावाने गेले 18 ते 19 वर्ष मेहंदी ऑर्डर्स आणि क्लासेस घेते. सुरुवातीला जसं आपल्या सगळ्यांनाच मेहंदी रांगोळी काढायला येते, जो पारंपरिक गोष्ट आहे की जी लहानपणापासूनच सगळ्या मुली करत असतो, तर असंच ह्याच पद्धतीने येत होतं. आणि हळूहळू घरगुती पद्धतीने करत असताना थोडंसं त्याच्यात अजून शिक्षण घेऊन, थोडी प्रोफेशनली माहिती घेऊन, एक प्रोफेशनली ग्रुप सोबत काम करून स्वतःचा व्यवसाय वाढवला. जी आवड होती त्याचं व्यावसायिक रूपांतर केलं आणि मृगनयनी मेहंदी आर्ट नावाची फर्म सुरू केली. मग नंतर लक्षात असं आलं की हळूहळू काम करत असताना एकटीचं शक्य नाहीये हे काम करणं, कारण लग्नाच्या मोठ्या ऑर्डर्स आणि कार्यक्रमांच्या ऑर्डर्स घ्यायच्या, तर हे एकाच्यानी होणारं काम नव्हतं. मग ह्याच गोष्टीतनं मी माझे स्वतःचे क्लासेस सुरुवात केली की ज्या माझ्याकडे शिकलेल्या, माझं पॅटर्न शिकलेल्या ट्रेन मुली असतील आणि ज्यांच्या मदतीने हा व्यवसाय पुढे नेता येईल. मग ह्याच्यातनं मृगनयनी मेहंदी आर्ट क्लासेसची सुरुवात झाली. मी तरी ह्याचं व्यवसायाचं स्वरूप असं ठेवलं नाहीये की मी एक महिला आहे आणि मी फक्त माझ्या एरियात, माझ्या घरापुरतं किंवा माझ्या आजूबाजूच्या एरियात करेल. तर तुम्हाला जर का व्यवसाय करायचा तर तुम्ही ह्या कंडिशनमध्ये अडकू नाही शकत. सो ह्याचं मी पूर्ण महाराष्ट्रभर काम घेते आणि आम्ही जे काही ऑर्डर्स करतो तर ह्याला फक्त घरगुती स्वरूप न ठेवता ह्या मुलींसाठी मी एक माझा स्वतःचा युनिफॉर्म तयार केलाय. एक बॅच आहे आमचा की जेव्हा आम्ही एखाद्या ठिकाणी ऑर्डरसाठी जातो तर आमची पूर्ण टीम तिथे दिसते की ज्यामुळे एक प्रोफेशनल स्वरूप तिथे व्यवस्थित येतं. आणि जसं मी आता क्लासेस घेते, मी ऑर्डर्स करते आणि ह्याच्याच मध्ये मी स्वतः वर्ल्ड रेकॉर्ड सारखा अचिव्हमेंट सुद्धा केलेली आहे. लिम्का बुक रेकॉर्ड आणि युनिक वर्ल्ड रेकॉर्ड हे दोन रेकॉर्ड महाराष्ट्रातून पहिली महिला रेकॉर्डिस्ट होण्याचा मान यातनं मिळाला. म्हणजे एक कला होती, आवड होतं, छंद होतं, त्याचं मी व्यावसायिक रूपांतर केलं, जे माझ्या संसारासाठी, घरासाठी मी एक त्याच्यातनं अर्निंग केलं आणि अनेक मुलींना, महिलांना व्यवसायासाठी तयार केलं किंवा माझ्यासोबत घेऊन मी त्यांना ते सगळं शिकवलं. तर ह्या सगळ्याची पुढची स्टेज म्हणून मग की ज्या समाजातून आपण हे सगळं काम करतो त्याची बांधिलकी लागतो. म्हणून जर का कलेतून एक समाजसेवा आपण म्हणू शकतो, तर मग त्याच्यातून मी आपल्या आजूबाजूच्या अनेक वृद्धाश्रम असतील, महिलाश्रम असतील, HIV positive किंवा अंध महिलांचे आश्रम असतील, अशा अनेक अनेक संस्था आपल्या आजूबाजूला असतात. तर त्या संस्थांमध्ये जाऊन त्या महिलांना, मुलींना मनसोक्त मेहंदीचा आनंद देण्याचं काम आम्ही यातनं करतो आणि असं वर्षभर आमचं हे काम चालू असतं.
व्यावसायिक यशाबरोबर लिम्का बुक रेकॉर्ड आणि अनेक मानसन्मान प्राप्त करणाऱ्या धनश्री हेंद्रे यांच्यासारखा मेंदी काढून देण्याचा, मेंदीचे क्लासेस घेण्याचा व्यवसाय तुम्हीही नक्की करू शकता. या क्षेत्रात भरपूर संधी उपलब्ध आहेत. तुमच्याकडच्या कलेला प्रशिक्षणाची, अनुभवाची जोड दिलीत तर तुम्हीही हा व्यवसाय यशस्वी करू शकाल आणि नकळत तुम्हीही गुणगुणाल, फुलले रे क्षण माझे. ही यशोगाथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि हो, अशा आणखी उद्योजकांना भेटण्यासाठी हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.